नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो सकाळचे म्हणजे 12ला 10 मिनटं कमी आहेत, म्हणजे 11:50 झालेले आहेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय शिवराय. आणखीन 12 वाजून गेले नाहीत ना, म्हणून गुड मॉर्निंग. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओची सुरुवात आपली थोडीशी लेट झाली आहे, कारण की सकाळपासून थोडीशी कामं चालली होती. म्हणजेच आपलं ब्लॉग एडिट वगैरे डेलीचे ब्लॉग जे आहेत तर त्याचं एडिटिंग वगैरे चालू होतं. सो त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ ती स्टार्ट करायला उशीर झालेला आहे. तर मित्रांनो हे आहे आमच्या गावचं विठ्ठल मंदिर. म्हणजेच आता पुढचे दिवस ज्ञानेश्वरी परायण, भागवत कथा वगैरे हे सगळे कार्यक्रम इथं होणार आहेत. तर त्याची तयारी वगैरे इथं सुरू आहे. मंडप वगैरे पुढचे 8 दिवस भरपूर दिवसभर कार्यक्रम राहणार आहेत आपल्या इथं आता. आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला आता पुढे बघायला भेटतीलच. हे फक्त तयारी चालू आहे त्याची, आता मंडप वगैरे तयार चालू आहे इथं. आणि हे समोरचं गाडीच्या पाठीमागं तुम्ही बघताय तर हे सगळं स्टेज वगैरे असणार आहे आपल्या इथलं. तर तुम्ही बघत असाल तर इथं आपलं भागवत कथेचं स्टेज इथं बसतं आहे दरवर्षीप्रमाणे. आणि इथं समोरच सर्व भाविक भक्त बसलेले असतात भागवत कथेसाठी. तर आता हे पुढची तयारी सुरू आहे इथं. आता आज तारीख आहे 19, तर 19 तारीख म्हणलं तर 20-21 तारखेला भागवत कथेची सुरुवात होणार आहे. तर त्याची रूपरेषा वगैरे आपण पुढे व्हिडिओमध्ये दाखवूच तुम्हाला. मंडप टाकायची तयारी वगैरे सुरू आहे सध्या. थोडी थोडी व्हिडिओची सुरुवात पण झाली आपली. आणि मेन म्हणजे काय की आता सप्त्याची सुरुवातीला म्हणजे तयारी सुरुवात चालू आहे जोरामध्ये, की तुम्ही बघत असाल की आता मंडप वगैरे टाकायची हळूहळू सुरुवात आहे. आणि गेट पण आपलं मला वाटतं बस स्टँडपर्यंत कंप्लीट होत चाललेलं आहे त्यांचं काम. आणखी मंडप पूर्ण झालेलं नाही, पण हळूहळू पुढे चालून होऊन जाईल ते कंप्लीट. मला वाटतं आज 19-20 2 दिवस, आज आणि उद्या 2 दिवस आहेत त्यांच्याकडे, तर 2 दिवसात कंप्लीट होऊन जाईल हे सगळं काम. तर मंदिरामधले काही क्लिप आपण शूट केलेलं आहे जे की आपणाला पुढे चालून कीर्तनामध्ये किंवा अजून कुठल्याही व्हिडिओमध्ये टाकायला ते इझी पडेल. नंतर आपणाला ते तसं शूट करायला जमणार नाही, कारण भरपूर गर्दी असते मंदिरात ना. सो त्याच्यामुळं की अगोदरच त्याची क्लिप वगैरे शूट करून घेतलेली आहेत काही. आता जे काय क्लिप वगैरे आणखीन शूट करायच्यात पण त्याच्यासाठी लाईट वगैरे लागणार आहे, तर ते आता आपण पुढे पुढे शूट करत घेऊ.
रामकृष्ण हरी. मेंढा मौजे, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी ब्रह्मभूत श्री संत सद्गुरू अण्णा महाराज यांनी मंदिराची पूर्णपणे उभारणी केलेली आहे व उभारणी करते वेळेस तळागाळातील सर्वांना जे तन मन धनाने सहकार्य झालं त्यातून हे वैभव उभारलं. वैभव उभारते वेळेस सद्गुरू अण्णा महाराजांनी आपले 40 वर्ष सेवेमध्ये संत गोरोबा काका तेर या ठिकाणी घालवलेले आहेत आणि तेरहून आपल्या मूळ गावी आल्यानंतर सर्व भाविकांना नियम लादून दिले की आपण गोकुळाष्टमीचा सप्ताह करावा, पंढरपूरची वारी करावी व त्यांच्या वाणीतून आलेल्या वाक्याप्रमाणे कार्तिक शुद्ध वारीसाठी पायी दिंडीत जाणे आणि परत येणे आणि त्यानंतर संत गोरोबा काकांची पायीवारी चालू केली. त्यावेळेस संत गोरोबा काकाच्या पण वारीसाठी जाणे व परत येणे असे दैनंदिन कार्यक्रम लादून दिले व त्यामध्ये महाराजांनी आपले सर्व स्वयं गोरोबा काकांच्या सेवेमध्ये रुजू केल्यामुळे तेथील नियम अखंड विणा उभा असणे 72 वर्ष झाले आज अखंड विणा चालू आहे व 72 वर्ष झालं त्यांनी उभा केलेले रामायण पण अद्ययावत चालूच आहे आणि नंदादीप अखंड तेवत आहे. असे पूर्णपणे 73 वर्ष चालू होत आहेत, 72 संपलेले आहेत, अशी सेवा केलेली आहे. सद्गुरू अण्णा महाराजांचे हे नियम सर्व गावकरी व इतर सर्व आपला परिसर पंचक्रोशीतील हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी व या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी तन मन धनाने आपला सर्वस्वी वेळ अर्पण करतात व सेवा सादर करतात. सद्गुरू अण्णा महाराजांनी कार्तिक शुद्ध एकादशी या ठिकाणी पंढरपूर वारीसाठी पालखी पायीवारी चालू केली व पायीवारी चालू केल्यानंतर तोच नियम सर्व भाविकांना व भजनी मंडळांना घेऊन चालवला. पालखीच्या अगोदर पायीवारी पंढरपूरला जाणे हा पांडुरंगाची भेट घेणे हा महाराजांचा मूळ उद्देश होता व तो उद्देश परिपूर्णतेसाठी महाराजांनी स्वतः सोबत भाविक घेऊन कार्तिक शुद्ध वारी केलेली आहे. पंढरपूर वारी जाणे आणि येणे अशा प्रकारे परिक्रमा चालते व सर्व त्यावेळेस सुद्धा भाविक भक्त सद्गुरू अण्णा महाराजांसोबत पायी पंढरपूरला जात होते. संत गोरोबा काकांची 40 वर्ष सेवा केली. त्या 40 वर्ष सेवा केलेल्यांची संतांची भेट झालीच पाहिजे म्हणून माघ वद्यवारीला भेटीसाठी अण्णांनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे भाविक जातात व परत येतात. अशा प्रकारे त्यांनी घालून दिलेली दिनक्रमा अद्ययावत पण चालूच आहे आणि चालू असल्यामुळे सर्वांच्या मनामनामध्ये पायीवारी जाणे, भाऊबीज झाली दुसऱ्या दिवशी पालखी निघते, पंढरपूरला भेट पांडुरंगाची घेऊन येते आणि गोरोबा काकांना माघवद्यवारीसाठी जाऊन पालखी परत येते. अशा प्रकारची परिक्रमा अद्यापही चालू आहे. ब्रह्मभूत श्री सद्गुरू अण्णा महाराजांनी सर्व गावकऱ्यांना घेऊन सांगितलं मंदिरामध्ये की आपण आता मंदिरामध्ये अखंड हरिपाठ चालू ठेवावा, पहाटे काकडारती ठेवावी व दर पंधरवाडी एकादशीला हरिजागर व्हावा, हा त्यांचा मूळ हेतू होता. आणि ते मूळ हेतू पूर्णपणे परिपूर्ण करण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी तन मन धनाने सहकार्य करून आजच्या तारखेपर्यंत दर पंधरवाडी एकादशीला कीर्तन, हरिजागर, पुन्हा संध्याकाळी सायंकाळी हरिपाठ, पहाटे काकडा हे पूर्ण जे सेवा आहेत ह्या सेवा अखंडित राहाव्या हा उद्देश त्यांचा होता. त्या आणि त्यांच्या सेवा भावनेच्या कार्यातून हे अद्ययावत सर्व गावकरी पंचक्रोशीतील भाविक आणि हे सहकार्य सेवेचं चालू ठेवत आहेत. सद्गुरू अण्णा महाराजांनी स्वतः उभा केलेला कृष्ण जन्माष्टमीचा श्रावण महिन्यातील गोकुळाष्टमी सप्ताह त्यांच्या हाताने उभा केलेला होता. हाताने उभा केलेला 72 वर्ष झाले ते पूर्णपणे चालत आला आणि तो चालत आल्यानंतर उपरांतसुद्धा नियम या सेवाभावी नियम जे आहेत ते पूर्णपणे सेवाभावी नियम अद्ययावत चालू आहेत. महाराजांचं वैकुंठ गमन झाल्यानंतर आज 34 वर्ष झालं गोकुळाष्टमी सप्ताह श्रावण महिन्यातील साजरा होत आहे. नंतर हा उद्याचा समाधी सोहळा जो आहे 34वा आहे. हा 34व्या समाधी सोहळ्याची सुरुवात उद्याच्या 21 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे व त्या 21 डिसेंबरला भागवत कथेची सुरुवात होईल व 22 डिसेंबरपासून अखंड हरिनाम ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरुवात होईल व त्यामध्ये पहाटे 4 ते 6 काकडा आरती राहील, सकाळी 7 ते 11 ज्ञानेश्वरी वाचन, 12 ते 1 गाथा bhajan भागवत कथा व सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 कीर्तन सेवा.
व 12 ते 3 हरिजागर याप्रमाणे या सप्ताहाची सुरुवात होत आहे. उद्या 21 डिसेंबरपासून कथेला सुरुवात होत आहे. कथाकार आहेत ज्ञानेश्वर महाराज माळी नंदुरबार. 21 डिसेंबरला दुपारी 2 ते 5 याप्रमाणे 27 तारखेपर्यंत महाराजांची भागवत कथा चालू होईल व दर दिवशी 22 तारखेपासून पहिल्या दिवशी नारायण महाराज चाकरवाडी, केशव महाराज उखळीकर, गोपाळ अण्णा वास्कर, छगन महाराज खडके, चिदंबरेश्वर किसन महाराज साखरे, संग्राम बापू समाज प्रबोधनकार हे 6 कीर्तन होईल व 7व्या दिवशी महेश महाराज माखणीकर यांचे काल्याचे कीर्तन होईल आणि काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद व्यवस्था पूर्णपणे केलेली आहे, त्याप्रमाणे सेवा साजऱ्या होते. गुरु अण्णा महाराजांच्या या समाधी सोहळ्यांचं लोकार्पण सर्व पंचक्रोशीमध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये व आता या इंटरनेट युगाप्रमाणे सर्व प्रसिद्धी माध्यमातून या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावे व याचा आनंद घेण्यासाठी आपली हजेरी प्रत्येक दिवशी प्रत्येकाने लावावी. ही सर्वांना सदिच्छा. रामकृष्ण हरी महाराज.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आता आपल्या गावचे बालाजी वाकुरे म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्यांनी आपणाला पूर्ण 8 दिवसाची कार्यक्रमाची रूपरेषा आणि मेन म्हणजे काय की आपल्या मंदिराची स्थापना किंवा बऱ्याच गोष्टीबद्दल माहिती त्यांनी सांगितली आपणाला की अण्णांनी केलेले कार्य म्हणजे त्यांनी सुरुवात केलेली पंढरपूर वारी, तेरवारी किंवा कृष्ण आपला श्रावण महिन्यात बसणारा सप्ताह याच्याबद्दल बरीच माहिती दिलेली आहे आणि तुम्ही ते बघितलेली पण आहे. तर अशा तऱ्हेने आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. 21 तारखेपासून या सप्त्याची सुरुवात होते, म्हणजेच आज तारीख आहे 19, तर 19 तारीख म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही 20 तारखेला बघताय आणि 21 तारखेपासून भागवत कथेची सुरुवात होणार आहे आणि 22 तारखेपासून ज्ञानेश्वरी परायण वगैरे हे डेलीचे कार्यक्रम सुरू होणार आहेत. तर या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्ही नक्की या गावाला भेट द्या आणि ज्याला शक्य नाही तरी या चॅनलवर तुम्हाला डेलीचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजच्या व्हिडिओमधले दिनचर्या तुम्हाला कशी वाटली. आणि आता डेलीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आता रोजचे व्हिडिओ तुम्हाला सप्त्याचे 8 दिवसाचे त्याच्यावर बघायला भेटतील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.